अवैध मद्य तस्करी व हिट अँड रन प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुख्य सूत्रधारास दमण येथून अटक केली आहे. या गुन्ह्यात आतापर्यंत एकूण 6 संशयितांना अटक केली आहे. अवैधरित्या मद्यसाठ्याची वाहतूक करणाऱ्या क्रेटा कारने 7 जुलैला मध्यरात्री चांदवड मनमाड रोडवर उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक दिल्याने जवान जागीच ठार झाला होता. लासलगाव पोलीस ठाण्याचे 2 कर्मचारी जखमी झाले होते. या प्रकरणी चांदवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली पथके रवाना करण्यात येऊन देवेश पटेल, अशफाक अली शेख, राहुल सहानी, शोएब अन्सारी, भावेश कुमार प्रजापती यांना अटक करण्यात आली होती. उर्वरित संशयितांच्या शोधासाठी पाठवलेल्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे दमन दादर नगर हवेली येथे पाळत ठेवत वाहनांच्या ताफ्यात सामील असलेल्या क्रेटा कारमधील मुख्य सूत्रधार व मद्य तस्करी करणारा संशयित संजय मारवाडी उर्फ पुरणसिंग माधुसिंग मारवाडी, वय 33, राहणार रिंगणवाड दमण यास ताब्यात घेतले. संशयित घटनेच्या दिवशी मुख्य क्रेटा कारने मद्यसाठा ठेवून वाहतूक करत होता. त्यास पोलिसांनी गाडी थांबवण्याचा इशारा केला असता फरार झाला होता. ही कारवाई पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, हवालदार सचिन देसले यांच्या पथकाने केली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।